हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Aadhyatm: Spiritual Development या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आपण पाहत आहोत दिवाळी स्पेशल सिरीज द्वादश महालक्ष्मीची वेगवेगळी रूपं. प्रत्येक रूप देतं आपल्याला जीवनातील एक नवीन संदेश. चला तर मग आज पाहूया भोगलक्ष्मी हे द्वादश लक्ष्मीचं एक रूप. भोगलक्ष्मी हे भौतिक सुख आणि भोग्य वस्तूंचं प्रतीक आहे. ती संपत्ती, ऐश्वर्य देते, त्याचवेळी संयमही शिकवते, कारण तिची खरी कृपा म्हणजेच सुखात संयम राखणं. ती आपल्याला देह आणि मन या दोन्हींचं संतुलन साधायला शिकवते. मंत्र ओम भोगलक्ष्म्यै नमः. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. तसेच आपल्या Aadhyatm: Spiritual Development या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया द्वादश लक्ष्मीच्या आणखी एका सुंदर स्वरूपासोबत. धन्यवाद.